नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शरद पवार पक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष चंद्रकांत सर्वा सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे महाराष्ट्र हे सुसंस्कृत विचाराचं राष्ट्र राज्य म्हणून ओळखलं जात जिथं वैचारिक आरोप होता। प्रत्यारोप होतात पण त्याची एक सीमा असते हल्ली भाजपने दोन अडीच वर्षामध्ये या असलेल्या सीमेला सीमोल्लंघन करण्याचा प्रयत्न केलेला आहे दुर्दैव आहे महाराष्ट्रात अशा पद्धतीचे कार्यकर्ते मुद्दाम ज्येष्ठ सुसंस्कृत नेतृत्वावर टीका करण्यासाठी करायचे मग पवार साहेबांवर टीका केली जाते बरेच जण बोलतात आता जयंत पाटील साहेबांवर बोलले आता जयंत पाटील साहेबांना बोलत असतानाच दुर्गाजी राजाराम बापू पाटील यांच्या कुटुंबावर ज्या पद्धतीने टीका केली होती निषेधार्थ आहे संस्कृती असते आरोप प्रत्यारोप करावे पण त्याला कुठेतरी मर्यादा असावी मला वाटतं ता हे ताळतंत्र ताजतंत्र आहे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर अशीच भाषा वापरायची असेल माझं म्हणणं आहे की विरोधकांना फक्त पोलिसांचा धक्का दाखवण्यापेक्षा पोलिसांना मोकळीत द्यावी आणि आम्हाला सुद्धा मोकळीत द्यावी आहे त्याप्रमाणे उत्तर द्यायची तयारी आमची आहे अशीच आम्हाला इशारा ठिकाणी द्यायचं आहे सोमवारी सांगलीमध्ये मोर्चा निघेल त्यावेळेला जाहीर करून कशा पद्धतीने पुढचं आंदोलन असेल भाजपला वाटत असेल की फक्त तेच कार्यकर्ते शिवराया भाषेच्या उपयोगात असतात अजूनही आमच्या कोणत्या पदाधिकारी भाजपच्या कुठल्याही नेत्यांच्या बद्दल शिवराया भाषा कुठला वापरला नाही माहितीच्या नेत्याबद्दल वापर वापरलं नाही पण जर अशीच महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवायचं असेल तर मला वाटतं की निश्चितपणाने जाणीवपूर्वक अवकाळी पाऊस एवढा आहे पाऊस एवढा पडला शेतकरी अडचणीत आहे दृष्टीकडे लक्ष वितरित करण्यासाठी हे प्रयत्न केले जातात का जाता त्याचा जाहीर निषेध आम्ही करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तेवढ्या तयारीने त्याच्या उत्तर देण्याची तयारी करतो